शरद पौर्णिमेची रात्र खेळे या रमझाटसह एक अविस्मरणीय सायंकाळ. जैनम छाडवा आणि क्रिश गाला यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शरद पौर्णिमेनी रात हा भव्य कार्यक्रम ठाण्यातील महावीर प्रीमियम बँक्वेट हॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात गरबा आणि दांडियाच्या रंगात सर्व उपस्थित झिंगले आणि संपूर्ण वातावरण उत्साहाने भरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध अँकर डिंपल भानुशाली यांनी केले, तर यश रावल, रिधी भद्रा, उदय गढवी, ध्रुवी भरवाड आणि नमन देधिया यांच्या लाईव्ह बँडने उपस्थित प्रेक्षकांना सुरेल संगीत आणि तालावर मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून तारक मेहता का उल्टा चष्मा फेम जतीन बजाज, भैलूभाई, प्रसिद्ध गरबा बा रसीलाबेन ठक्कर, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर यशिता जैन तसेच सेलिब्रिटी कोरिओग्राफर महाजुरी दीप्ती वोरा आणि सिद्धेश जाधव यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमात आमदार केळकरजी यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती लाभली. त्यांनी आयोजकांचे कौतुक करून नवरात्रीच्या शुभ पर्वानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच करुणा फाउंडेशनचे विक्रांत आणि सागर राजपूत यांची उपस्थिती लाभली. या सोहळ्याचे आयोजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, खासदार नरेशजी म्हस्के यांच्या आशीर्वादाने पार पडले. तसेच निखिल बुडजुडे यांचाही या कार्यक्रमाच्या आयोजनात मोलाचा सहभाग होता. ठाणे आणि परिसरातील शेकडो गरबा प्रेमींनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शरद पौर्णिमेनी रात हा सोहळा नवरात्री दोन हजार पंचवीस मधील एक संस्मरणीय, उत्साही आणि सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध असा ठरला.
आज के लिए अ, मुझे यहाँ पे बुलाया गया, उसके लिए thank you so much. मुझे बहुत ही ज़्यादा एंजॉय हुआ है यहाँ पे और सबको खेलता देख के बहुत मज़ा आया and it was a nice evening. Thank you Jainam और क्रिश ने मुझे इनवाइट किया. Thank you so much.
नमस्कार, मैं क्रिश गाला. आज हमारा सेकंड इवेंट था किलर अमजद की तरफ से. आज आज हमारा जितने भी पब्लिक आए, आज सब लोग आए, उसके लिए धन्यवाद.
नमस्कार, मी जयराम छाडवा. आज आमचा इव्हेंट खूप चांगला झाला, खूप सक्सेसफुल झाला. नेहमीच असं आम्हाला हा सेकंड इव्हेंट होता आमचा. पहिला इव्हेंट पण सक्सेसफुल झाला, सेकंड इव्हेंट पण आमचा हा सक्सेसफुल झाला. नेहमी आम्हाला असंच सहकार्य करत राहा. सगळ्यांना आल्याबद्दल धन्यवाद देतो.
ढोल बाजे तो दाएं बाएं डोले कमरिया, डोले कमरिया. ओ, एक पल ना हटाए तो से नजरिया, तो से नजरिया.
एकरा गले ससराणी झमकुडी रे झमकुडी.
एक राजाने ससराणी झमकुडी रे झमकुडी.
नींद उड़ी उड़ी जाए, आंखें जुड़ी जुड़ी जाए, ओ बोल बिना होने लगी बातें. हाँ, नैनों पे ऐसा रंग चढ़ा तेरा, इश्क तू है मेरा.
सजना बाजे ढोल, मैं तो नाचूंगी, तुझे घर जाने को ना बोल, मैं तो नाचूंगी, आज गरबा झूम झूम नाचूंगी.
देख के तुझको दिल बोले हाय हाय.